अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. तसेच अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते आणि कष्ट देखील दूर होतात. तसेच होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत प्रवाहित करावेत. त्यामुळे त्रास निघून जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख ही घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात किंवा जवळ ठेवावे. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.